आज जेवणाला काय बनवावं हा विचार करत करत मी रील्स स्क्रोल करत होते की काहीतरी एखादी रेसिपी मिळेल आणि मी ती करेन. फायनली एक रेसिपी सापडली आणि मी ती ट्राय केली, खूप छान झाली, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करते आहे. नमस्कार, मी अन्वी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी आहे रसम राईस. रसम राईस बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात आधी तांदूळ आणि तूर डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते. एक अर्धा तासभर आपल्याला भिजवायचं आहे, कारण तांदूळ आणि जेव्हा तूर डाळ छान भिजेल ना, मस्त भिजेल, त्यावेळी ते असं मऊसूत असं शिजलं जातं. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित एक अर्धा तास तरी भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरा, कढीपत्ता हे असं सगळं जे काही आपण फोडणीला वापरतो ते साहित्य आपल्याला घालायचं आहे यामध्ये. मोहरी आणि जिरा छान तडतडलं की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हिरवी मिरची आणि लाल सुक्या मिरच्या जर असतील तर त्यातसुद्धा नक्कीच घालू शकता. त्यानंतर इथे मी हिंग घातलेला आहे आणि आपल्याला व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. फोडणी छान तडतडली की त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. कांद्याचे असे मोठे मोठे क्यूब्सच ठेवायचे आहेत. जसं आपण सांबर करताना करतो तसंच आपल्याला इथे क्यूब्समध्ये कट करून घ्यायचे. कांदा पण व्यवस्थित परतून घ्यायचा यामध्ये. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो देखील ॲड करायचा आहे. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे. त्यामध्ये मी इथे हळद, त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला, त्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. त्याऐवजी तुम्ही लसणाच्या पाकळ्या देखील ॲड करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे सांबार मसाला 2 चमचे घालायचा आहे. तुम्हाला जास्त स्पायसी आवडत असेल तर तुम्ही अजून थोडा मसाला वाढवला तरी देखील चालेल. त्यानंतर हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा वगैरे सगळं व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे चिंचेचा कोळ घालायचा आहे. ते देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर जे आपण तांदूळ आणि तूरडाळ जी भिजत ठेवली होती ते देखील आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तांदूळ पण छान यामध्ये असा परतून घ्यायचा, भाजून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरने पण छान फ्लेवर येतो, त्यामुळे आपल्याला कोथिंबीर पण यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण जेवढे तांदूळ घेतले आहेत त्याच्या दुपटीनं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपला गरमागरम रस्सम राईस बनवून तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्यानंतर इथे कोथिंबीर वगैरे घालून मस्त आपल्याला गरमागरम पापडासोबत आपल्याला हे सर्व करायचं आहे. मस्त झालं होतं. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे आभार.